Mumbai मध्ये विधानसभा निवडणुकीचे वारे वाहण्यास सुरुवात झाली आहे. सर्वच राजकीय पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेत. हवा विधानसभेची आपल्या विशेष कार्यक्रमात आपण आढावा घेणार आहोत Mumbai च्या दिंडोशी मत मतदारसंघाचा.
Mumbai च्या पश्चिम उपनगरातील महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे दिंडोशी विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात मागच्या दहा वर्षांपासून शिवसेनेचा भगवा हा फडकतोय. दोन हजार चौदा पासून सुनील प्रभू हे दिंडोशी मतदारसंघाचे आमदार आहेत. मात्र आता चित्र बदललेलं आहे. शिवसेनेत झालेल्या बंडानंतर सुनील प्रभू हे ठाकरेंसोबत आहेत. मात्र महाविकास आघाडीकडून विद्या चव्हाण सुद्धा या मतदारसंघासाठी आग्रही आहेत. दिंडोशी मतदारसंघासाठी अनेक जण इच्छुक आहेत. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून गणेश शिंदे तर भाजपाकडून राजहंस सिंह, ठाकरेंच्या शिवसेनेकडून सुनील प्रभू इच्छुक आहेत तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून विद्या चव्हाण. संधी मिळाली तर दिंडोशी मतदारसंघातून जिंकून येण्याचा विश्वास व्यक्त करण्यात येतोय.
लोकांशी जनसंपर्क, लोकांना आपला वाटणारा आपला आमदार आणि त्यामुळे लोकांच्या संपर्कात राहून लोकांना जे अपेक्षा असणारं जे काम आहे ते प्रामाणिकपणे करण्याचा एक प्रयत्न, दिवसरात्र संपर्क ठेवण्याचा प्रयत्न जो आपण केला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल लोकांमध्ये असलेली आत्मीयता, महाविकास आघाडीची ताकद, या सगळ्या गोष्टीमुळे यावेळेला दिंडोशी विधानसभेमध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीचा आमदार निवडून येणार ते मात्र निश्चित आहे.
मी निवडणूक लढवली होती आणि मला खूप चांगल्या प्रकारे मी अनेक वर्ष म्हणजे दोन हजार सालापासून तिथे ज्या संजय गांधी नॅशनल पार्कच्या झोपड्या तुटल्या तेव्हापासून मी तिथे लढाई देते आणि खूप लोकांचा चांगला सपोर्ट पण मला आहे. महाविकास आघाडीने जर ठरवलं की आपण इथे उमेदवार लढवायचा तर महाविकास आघाडी एकमताने कोण तो उमेदवार ठरवेल.
साहेबांनी जर माझ्यावरती विश्वास टाकला तर शंभर टक्के त्या ठिकाणी त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही आणि त्या ठिकाणी आपण नक्कीच भगवा फडकवू शिवसेनेचा, असा विश्वास ठामपणे वाटतोय.
इच्छुकांनी आपापले दावे केले असले तरी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेला काय आकडेवारी होती ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. शिवसेनेच्या सुनील प्रभूंना ब्याऐंशी हजार दोनशे तीन मतं मिळाली तर राष्ट्रवादीच्या विद्या चव्हाणांना सदतीस हजार सहाशे ब्याण्णव मतं मिळाली तर मनसेच्या अरुण सुर्वेंना सव्वीस हजार सहाशे एकोणनव्वद मतं मिळाली. सुनील प्रभू यांचा चव्वेचाळीस हजार पाचशे अकरा मतांनी विजय झाला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून मविआला आघाडी मिळाली होती. शिंदेंच्या शिवसेनेकडून रवींद्र वायकरांना पंच्याहत्तर हजार सातशे अडुसष्ट मतं मिळाली. ठाकरेंच्या शिवसेनेच्या अमोल कीर्तीकरांना सत्याहत्तर हजार चारशे एकोणसत्तर मतं मिळाली. अमोल कीर्तीकरांना एक हजार सातशे एक मतांनी आघाडी मिळाली. आदिवासी, उत्तर भारतीय आणि मराठी मतदारांनी व्यापलेला हा मतदारसंघ, या मतदारसंघात आघाडी आणि युती दोन्हीकडे उमेदवारी मिळवण्यासाठी स्पर्धा आहे. त्यामुळे उमेदवार कोण हे नक्की झाल्यावर भविष्यातला आमदार कोण हे जनता ठरवेल. पंकज दळवीसह विक्रांत शिंदे, pudhari news.